तर मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे CNG BHAU VLOG. CNG बोललो तो क्रिएटर निखिल गांगुर्डे. आणि अं, खरं तर हा ब्लॉग खूप आधी यायला हवा होता, पण अं, काही अं, गोष्टी होत्या, म्हणजे की मोबाईलमध्ये असा स्पेस नव्हता, तर त्यामुळे काय डिलीट करायचं, काय डिलीट नाही करायचं, रील्स वगैरे सगळं त्याच्यात फुटेज आहे. तर अं, काय करायचं काय करायचं, फायनली असं करत हे कट ते कट असं करत करत एक महिना झालाय त्या गोष्टीला. तर ब्लॉग अपलोड झालेला आहे, पटकन जा, जाऊन ब्लॉग बघा. भेटूया आपण शेवटी. तर हाय हॅलो नमस्कार मंडळी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम सर्वांना. तर अ, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजले, मगाशी वाजले ते साडेचार, आता वाजले साडेपाच. आणि इतक्या सकाळ सकाळ आम्ही इथे यशला घेण्यासाठी निघालोय, कारण अ, माझा मित्र आहे Yash, तो एक वर्ष आधी गेला होता अमेरिकेला आणि अ, एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि तो येतोय. आणि आज इतका छान दिवस आहे की दिवाळी पहाट, आज दिवाळीचा पहिला दिवस, पहिला दिवस म्हणजे आज दीपावली आहे. आणि अरे तुम्हा सर्वांना शुभ दीपावली. आणि आज तो येतोय आणि सगळ्यात खास दिवस का म्हणजे जगातलं सगळ्यात मस्त सरप्राईज आज देणार आहे. आम्ही काका काकी आहेत, म्हणजे यशचे मम्मी पप्पा, त्यांना याची काहीच आयडिया नाही आणि ते आता येणार आहेत, म्हणजे Yash येणार आहे अचानक आणि काका काकींना आयडिया नाही आणि काका काकींना आम्ही सरप्राईज देतोय. आणि तुम्ही एवढं घाणेरडे, असं घाणेरडं
ए घाणेरडं म्हणजे
तुम्हाला सगळ्यांना भेटतो. ही चैतू, ही बहीण आहे माझी, आणि हा निरंजन.
आम्ही पण रेडी.
आ- आम्ही पण रेडी. आता फक्त आपण यशला भेटायसाठी रेडी. आता निघूया. काय गेलो
काय नाही, मला रात्री फटाके फोडताना शंभर रुपये भेटले बिल्डिंग खाली. मग मी विचार केला फटाके घेऊ का पेट्रोल टाकू. बोललो पेट्रोल टाकलं तर फिरता येईल. मग पेट्रोल टाकलं, फटाके तर जळून काय नाही, पेट्रोल टाकला, फिरलो रात्रभर आणि आता सकाळी निघलो.
याला बिल्डिंगच्या खाली शंभर रुपये भेटले, याने जाऊन गाडीत पेट्रोल टाकलं. आणि मंडळी, अशा प्रकारे उजेड झालेला आहे आणि एअरपोर्ट पण आलेला आहे, पण आपला Yash काय अजून आला नाही. आता एक तास थांबायचं आपल्याला त्यासाठी.
येतो येतोय.
नाही रे, दोन तास, दोन तास थांबायचे.
हा.
ये ना यार, लवकर ये ना, कंटाळा आला.
शी लय घाण चेहरा आला हिचा.
हा, आलाय का?
ए.
ए बघ, ए क्रॉप टाक, क्रॉप कर, क्रॉप कर, काय पण भांडण होत आहे.
तुझा नाही, हिचा हिचा.
हा मला
हे बघा एअरपोर्ट. एक वर्ष वाट बघितली भावाच्या आणि आता एक वर्षानंतर अक्षरशः येतोय आपला भाऊ. आणि बघूया आता थोड्या वेळात एकदम असा डॅशिंग आणि एकदम फाड बनवून येतो. आता भेटूया त्याला आपण.
गाडी आता डायरेक्ट खाली लावायची असते. समीर, समीर कसं वाटतं तुला आपला भाऊ?
एकदम ओके वाटतं, एकदम कडक वाटतंय, खूप भारी वाटतंय. असं असं वाटतं मी कुठेतरी बाहेर आलोय.
अरे ते नाही, यश येतो ते कसं वाटतंय?
मला एकदम
ते असं वाटतंय मला का एकदम असं आपला भाऊ येतोय, आता आपण जाणार त्याला भेटणार.
अरे तो आपला भाऊच आहे.
हा ना.
तर मंडळी, आता आपण आलोय इथे पार्किंग. ही अशी एवढी मोठी पार्किंग पहिल्यांदा बघितली आणि आलोय आता अरायवलला, अरायवल मध्ये जायचंय आणि आता जाऊया, बघूया आपला भाऊ कुठे भेटतो आपल्याला.
भाई ए गाडी पहिली बार इधर लाया हमें घर में कहाँ से
सायराज, तुला कसं वाटतंय रे?
एकदम मस्त वाटतंय.
अरे मस्त वाटतं ना? यश येतोय ते कसं वाटतंय?
मला मग एकदम मस्त वाटतंय ना.
सोनू चल जाऊ.
आमचा आमचा बुके रेडी आहे तो बघ, हा बघा आमचा बुके.
तुला कसं वाटतंय? ए, नको.
आमचा नाही आहे ते आणलाय.
तुला कसं वाटतंय?
एकदम खूप हॅपी.
काका, हॅपी दिवाळी.
ए मी काय म्हणतो, पार्किंगचा नंबर
ए हा हा हा
पार्किंगचा नंबर कोणी लक्षात ठेवला का?
हेलिकॉप्टरचे पंखे लावले तिथे.
हेलिकॉप्टरचा फॅन लावलाय मंडळी. आणि हे जे इथे दिसतंय खायचं प्यायचं, तुला आहे इच्छा आहे काय खायची? तुला काय खायची इच्छा आहे?
खायची इच्छा तर भरपूर आहे रे.
मग खा ना.
और उधर एक वो बाहर निकल के
आता मंडळी, आम्ही त्याची वाट बघत थांबलोय, एक अर्धा तास झालाय, पण भाऊ काय लवकर बाहेर येत नाही, कारण त्याला आता सगळं बॅग वगैरे त्याची घ्यावा लागेल आणि मग तो येईल. ठीक आहे, वेळ होतोय, पण अं, मजा येणार आहे आज, मस्त वाटणार.
खूप म्हणजे खूप मजा. म्हणजे आमची दिवाळी आहे ना,
डायरेक्ट तो आले की पळत पळत जायचंय डायरेक्ट.
दिवाळी खतरनाक साजरी होणार आहे आज संध्याकाळी.
हार्ड, एकदम हार्ड होणार आहे आपली दिवाळी.
फटाके तर एवढे आणलेत ना, विषयच नाही. पण इथं नाही फोडू शकत, घरी आहेत.
ब्रो होगा भाई. Bro, bro is back.
Gabbar is back आहे bro.
Gabbar is back and rowing wing, rowing wing, rowing wing.
आयुष्यपत सर्व बघताय.
खूप मजा आली. चला
हाड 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 भाई, रो रहा है भाई अपना भाई.
सेंटी हो गया सेंटी हो गया.
अरे भाई मस्त. अरे फुल बॅग किधर गया? हे घे, हे घे, रेकॉर्ड घे, कॉड घे, कॉड घे.
सबे बाय
पडले होते काय खाली?
ते पण काढले
सगळ्यात सगळ्यात बेस्ट दिवाळी लाईफ मधली, सगळ्यात बेस्ट दिवाळी.
खतरनाक खतरनाक.
हा ना भाई, अरे तू अरे अरे काय चलो, सगळ्यात बेस्ट दिवाळी दोन हजार चोवीस.
अरे आजा आजा, आज संध्याकाळी होणार आहे, आज संध्याकाळी होणार आहे.
मंडळी, आतापर्यंत थर्टीन मध्ये आपण ब्लॉग शूट करत होतो, आता आपण आयफोन सिक्स्टीन मध्ये ब्लॉग शूट करूया. आता यामध्ये ब्लॉग शूट करून बघूया कसा एक्सपिरियन्स. मंडळी, आता ब्लॉग आपण सिक्स्टीन मध्ये चालू करतोय, तर सिक्स्टीन मध्ये आवाज कसा येतोय माझा आणि क्लिअरिटी कशी वाटते ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
हो सिक्स्टीन प्रो मॅक्स. घर से कचरा निकाल.
कसं वाटतं आता Yash आला, आता कसं वाटतंय?
सुकून.
हॅलो,
हा,
सुकून भेटला, सुकून.
सुकून.
तू तू असं बोलला ना सायरस, जसं लघवी केल्यानंतर बोलतो बघ कसं वाटतंय, असं नीट चल, चांगलं एक्सप्रेशन कर ना.
आलो आलो, निघालो आता गाडी चालू
ए जाऊ दे, शांत बस. तुला कसं वाटलं सांग.
आणि याला
मला तर खूप आनंद झालाय.
इधर जाना.
आनंद म्हणजे असं वाटतं की आई शपथ काहीतरी खूप मिसिंग मिसिंग होतं एक वर्ष,
इकडे इकडे आहे ना याच्याकडे.
टेस्ट अच्छा है, टेस्ट अच्छा है.
आणि आज ते ती मिसिंग गोष्ट आपल्याला
हा
Yash ऊपर जाने का लगता है, एरो मारायला देख.
भेटली. ऍक्च्युली वरती Yash.
हा हा
Yash एरो मारायला एक ऊपर जाने का.
ए समीर,
हा मी तिकडं आपला आपला ह्यो आला ना
समीर
हाँ, नो फरारी.
एच पी पेट्रोल पंप,
एक वर्षानंतर खातोय. थांब रे, थांब ना आवऱ्या घे.
तो ट्रायपॉडच बनवलाय त्याने हाताला. हो, खूप नुसता फिरवतोय.
ये सोनू, सोनू मागे बघा.
ए पाठी पाठी फिरलो का
तेव्हा इथंच ठेवा,
हा राहून नाही,
इथं ठेव, इथं.
इथं
अंडीला चटका बसेल मागं
आहे आहे.
त्यांच्याकडे जाऊ द्या, त्यांच्याकडे जाऊ द्या, त्यांच्याकडे लास्ट नंबर.
नको. एक नंबर ब्रो, मन भरलं.
आणि या जागी समज, या जागी आता समज चिकन किंवा आता मटनचा रस्सा गेला, कसं वाटेल तुला?
जास्त तर नाही. नाही, रात्री होईल ते, रात्री होईल ते.
या तर बाबा.
आता इथे बसून फुल प्लॅनिंग चालू आहे की काकाजींना कसं सरप्राईज द्यायचंय.
येस,
तर बघू, आम्ही प्लॅन तर केलाय मस्तपैकी, पण सक्सेस होईलच होईल. काय बोलतोय,
होईल ना छोटी?
होईल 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 होईल.
सक्सेस होईल.
आम आमचं नाव मध्येच सक्सेस आहे.
जसं की पहिला
बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह.
सक्सेसचा प्लॅन आपण सक्सेस करूया.
येस
आणि धाकधूक धाकधूक वाढते, काय होईल काय होईल
येस, ते तर आहेच
घरी जाऊन
बघू, पण आम्ही नक्की मस्त हे करू काहीतरी.
आई, ते तर आहे.
अं,
गाड़ी में ढूंढ रहा था अंकल को, गाड़ी में खा गया.
काकी तर खूप एक्सायटेड असणार आहेत, पण त्यांना आयडिया नाहीये की Yash येतोय
यायला मला घेत नाही त्याच्यात.
एक मालूम Yash में इधर से गुल्ली डालता था.
आणि आम्ही त्यांना फुल ट्राय
सरप्राईज.
आणि सकाळपासून ही काकींना
करणार आहे.
हाँ पूरा
उल्लू बनवते की असं तसं आम्ही येतो हे येतोय.
येस.
आणि काकी तुम्ही हा व्लॉग बघणार ना तर नक्की हिचं बघा चॅप्टर बघा.
हा ए ए आ रे
मंडळी, निरंजनची गाडी, समीरचं घर आणि Yash. आता आम्ही सगळे निघालोय काकी आणि काकांना सरप्राईज देण्यासाठी.
बघू आता रिॲक्शन.
बाई, एक वर्षानंतर घरी आलाय आणि काका काकींना माहीतच नाही की त्यांचा मुलगा घरी येतोय, ते पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आता बघूया काय, आता निघालो तर आहे आपण.
आणि आम्ही खूप म्हणजे इतकं हॅपी आहे ना आज. आणि आमची दिवाळी तर संध्याकाळी खूप भारी जाणार आहे, खूप भारी जाणार.
खूप भारी जाणार आहे. बघूया आपण जेवढं आपल्याला आज अं,
आता पहिले तर आपल्याला घरी जाऊन सरप्राईज हे करायचं, मग नंतर आपल्याला Yash साठी शॉपिंगला जायचं.
सरप्राईज आणि नंतर आपापल्या घरी जाऊन आंघोळ करायची, कारण कोणीच आंघोळ करून आलं नाही.
हा, आंघोळ केले नाहीये
सकाळी चारला उठलं, आंघोळ कोणीच केली नाही. घरी जाऊन आंघोळ करायची, उठणं वगैरे लावायचं मस्त काचकाच आणि जाऊया पुढे.
तरी वाटतो का आंघोळ न केलेली?
चला.
पण आम्ही वाटतो का आंघोळ न करून चाललो असं? आम्ही आंघोळ केलेलीच आहे, टेन्शन घेऊ नका, ते बोलायची बात आहे.
कसं आहे काका सरप्राईज? बेस्ट सरप्राईज तुमच्या लाईफ. अरे काका एवढं भारी.
आडवा नको, आडवा नको.
काकी आता काय सोडत नाही बाबा यशला.
आता मोठं गिफ्ट दिवाळीचं, हे मोठं गिफ्ट दिलंय. हो, खूप मोठं गिफ्ट, खूप म्हणजे न विसरणार गिफ्ट. उभ्या आयुष्यात विसरणार नाही गिफ्ट उभ्या आयुष्यात.
काकी, काकी इथं बघा.
काका आहे ना. सरप्राईज.
अरे आम्ही येडे झालो ना, घरात घुसला तो डायरेक्ट. अरे पण कोण विषय नाही.
नवाचे
फक्त दहा दिवस Yash Yash, त्याच्यानंतर चले झाडू मार, हे मार.
लादी पुस.
दहा दिवस फुल एन्जॉय.
लादी पुस, लादी पुस, लादी पुस.
तू काय करतोय?
मी झाडू.
अरे नाही, हे काय करतोय?
आहे इकडे घे, इकडे.
थांब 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 थांब.
हार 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 कुठे आहे? हार पण घे, हार पण घे.
नाही काकी, नाही बोलले.
हार हार घे.
घे घे तू. हे नाही नाही, घ्या काकू घ्या.
तुम्ही करा. ओ my God.
ये थांब ना.
बापरे बाप.
अरे जा जाम.
अजून बाकी आहेत काय?
हा व्हिडिओ कॉल लाव, व्हिडिओ कॉल लाव.
Let's go bro.
खूप खूप आनंदाचा क्षण, शॉकिंग एंट्री झाली याची बरोबर.
काकी कसं वाटतं तुम्हाला?
काकी तुम्हाला कसं वाटतंय?
मला शब्द सुचत नाही, माझं बाळ आलंय, बस मी आनंदी आहे, आता काहीच बोलायचं नाही.
आमची खूप मोठी दिवाळी साजरी झाली आयुष्यातली, खूप खूप मोठी दिवाळी, खूप खूप मोठी दिवाळी साजरी झाली आमची. आमचा बछडा आला.
हॅपी दिवाळी सगळ्या हॅपी दिवाळी.
बछडा आता-
तर मंडळी, असा आपला ब्लॉग पूर्ण झालाय. खरंच सगळेजण त्या दिवशी खूप भावूक झाले होते. स्पेस नसल्यामुळे ब्लॉगला खूप म्हणजे खूप लेट झाला, कारण यशला होऊन एक महिना पूर्ण झालाय. पण अं, ते एडिटच्या चक्करमध्ये आणि स्पेस नसल्यामुळे थोडीशी गडबड झाली. खरंच मनापासून सगळ्यांना सॉरी. आणि हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.